सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात 4 मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. प्रत्येक यादीमध्ये 2 2 3 3 9 9 10 10 मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे. काही मशीनचं चार्जिंग 99%. अहो एवढ्या 2-2 दिवस मशीन चार्जिंग 99% कसं असू शकतं? संशयास्पद गोष्टामध्ये जे भटकलेले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
इलेक्शन बंद करून टाका. अतिशय संताप आलेला आहे, बंद करा इलेक्शन. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या 5 वर्षापूर्वी आमच्या 8 मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत. तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा, तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करायला लागेल. आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते IAS officer is not ready to listen at all.